आणि आणखीन एक मोठी बातमी समोर येते. श्रीकांत शिंदे यांच्या डोंबिवलीतल्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या डोंबिवली इथल्या घरामध्ये पाणी शिरल्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. डोंबिवलीमध्ये सुद्धा धुवाधार पाऊस झालेला आहे. कल्याण डोंबिवलीला सुद्धा अक्षरशः झोडपून काढलेला आहे पावसाने आणि त्यातच श्रीकांत शिंदे यांच्या डोंबिवलीतल्या घरामध्ये हे पाणी शिरलेलं आहे. श्री सद्गुरु कृपा अशा स्वरूपामध्ये घराचं नाव आपल्याला पाहायला मिळतंय आणि घर आणि आसपास ज्या इमारती आहेत तिथे सुद्धा पाणी शिरलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पाणी घरांमधनं शिरते. पाण्याचा निचरा होणं हे मुळातच अशक्य आहे, कारण या संपूर्ण परिसरात पाणीच पाणी अशी अवस्था आहे. अधिक माहिती घेऊयात, अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमजद, काय अधिक अपडेट्स?
प्रज्ञा, कल्याण डोंबिवलीत सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे नागरिकांना याचा फटका बसत आहे, कारण की जे रस्त्यावर पाणी साचले होते आता तो पाणी लोकांच्या घरात शिरला आहे. कल्याण शीळ रस्त्यावर सुयोग हॉटेल परिसरात खासदार श्रीकांत शिंदे यांचा बंगला देखील आहे, सद्गुरू बंगला आहे आणि या बंगल्याच्या जवळ नाला आहे आणि या नाला नाल्याचं पाणी या संपूर्ण रस्त्यात आला आहे आणि रस्त्याचे पाणी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या बंगला देखील शिरला आहे आणि आजूबाजूच्या परिसरात जे घर आहे त्या घरात देखील शिरला आहे आणि नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आहे. एम I D C कडून नालेसफाई नालेसफाई झाली असे वारंवार बोललं जातं, परंतु पावसाच्या दोन तासाच्या पावसात एम I D सीची पोलखोल झाली आहे आणि याचा फटका खासदाराच्या बंगल्याचा देखील बसला आहे.
नक्कीच, मात्र हे राहतं घर आहे का की अधूनमधून त्यांची ये जा असते? पाण्याचा निचरा होण्यासाठी काही प्रयत्न केले जात आहेत का?
प्रज्ञा, कल्याण लोकसभेचे जे खासदार श्रीकांत शिंदे यांचा हा बंगला आहे आणि हे फक्त कामापुरता या ठिकाणी ते कधी कधी येतात आणि या बंगल्यातून पक्षाचं काम देखील केले जाते, कार्यकर्त्यांची बैठक देखील आयोजित केली जाते. सध्या पाणीचा निचरा करण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहे, मात्र या संपूर्ण परिसरात रस्त्यावर आणि लोकांच्या घरात पाणी साचले आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय कधी कधी श्रीकांत शिंदे या ठिकाणी वास्तव्यासाठी येत असतात कामानिमित्त, त्याच ठिकाणी श्री सद्गुरू कृपा नावाचा हा बंगला आणि या बंगल्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. मात्र पाण्याचा निचरा होणं हे सध्या कठीण असल्याचं पाहायला मिळतंय.